सांग नमस्कार हा प्रकाश कोरगावकर सक्रार वाडा बूथ क्रमांक चार सो हा असे सांगू सोदता की जे जेडपीचे जे इलेक्शनचे जे हे मतदान हंगा चालू असा सक्रार वाडा आमचा जो आराऊन साडेचारशे इतके मतदान हा जाता तर साडे चारशे मतांक लागून हे स्पेशल आमची जी मराठी शाळा आम्ही मराठी आमचे वोटिंग चालू असा आणि या वोटिंगा खातीर आमचे चढात चड जे आसा, आसा जे कोण एक्सिडंट जाल्लो असा ते सुद्धा येवन हांगा वोटिंग केलेले असा आणि वोटींग करता आणि चडान चड हांगा वोटींग जातले असे हांव म्हणटा मागीर निवडून कोण येऊ पण आमचे चड चड़ वोटींग जातले आमच्या ह्या पुत काहीशा का ठिकाणी जबरदस्तीन हे केलेले असा वोटींग आपल्याक घाल म्हणून तुमकां कसं जाय कॅन्डिडेट जो आमकां असो जाय की लोकांचे ऐकता लोकांचे कितें काम करता लोकांचे एका फोनाचेर येता असं आमकां कॅन्डिडेट जाऊ सो आम्ही त्या कॅन्डिडेटाक लावून आम्ही हांगा हे करतो सपोर्ट करतले असे आमचे हे आसा आम्ही म्हणना की असे आमकां होच जावं तोच जावं अशें ना पण लोकांक अशें दिसूंक जाय की बाबा आपले एक काम कसले घेऊन गेल्या उपरांत आपण थंय दारार उभो तरी करता ना आपले एक फोन केल्यार ऐकता फाल्यां सकाळी पंच मेंबर जाय ना त्या झेड पी जाणी कोण जावो हेची गरज ना जेनी ओढ केले त्यानी त्या जर फोन जाल्यार तो फोन घेता असे जाय तेंच्या वांगडा आम्ही रावपाचें असे आमच्या लोकांचे मत आसा धन्यवाद बाय तू वोटिंग करून आहे फर्स्ट वोटींग सेकंड कसे किती वोटिंग

नाईटी काम वयत आलं तर वयता वयता मला टनाचेर मातशे केन्ना सावट कसे दिसले आणि ते सावटीचेर केन्ना हांव टर्न मारपाक लागले ते स्किड जाले गाडी कंट्रोल जावन आणि पडलो चड लागलो चड ला। लागला म्हणजे राईट सायडीन पडला म्हणून उपरांत सगळीच राईट सायड मातशी घासून गेले मातशी करतातले आणि तितून म्हाजे बोर्ड आहा तिचे ते सामके हे आले सामके किड जाले आणि तरी सुद्धा मतदान करून गेल्या चलूंक जमाना तरी पेन करून सम नाही लागत बरोबर धन्यवाद दे बरे बरो नाव कसं तुमचं आ शानू गाडीस मोठे किती वय तुमचं आमचा दादा झालं तर का झालं आ बाय आता की सकाळी सकाळी इल्या वोटिंग करून हो कसाय समका काय का बघिया जात आहे आणि पकड करण पाणी इस्ते वजह हप्रा का हडाटाटाटाटात हां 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 ऐसर र होता लागिज र होता लागीच राहतात राहता तुम्ही आता चलत ये चलाक जमना म्हणून अच्छा अच्छा हां ठीक आहे वोटिंग केल्यात तर बरं तुमचं नाव अर्जुन मोठे आता कसं म्हणजे सकाळी सकाळी तुम्ही वोटिंग करू करून हो। आता मोठे म्हणजे ह्या ठिकाणी मतदान झाला बरोबर प्रतिसाद असा तो का ना... ना का आता लोक इले जास्त इले की आता चालू चालू आहे लागीच राहत राहतो अच्छा अच्छा बरोबर जागा दिली मी शाळेत अच्छा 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 शाळा हे तुमच्या जागे राहत घरां आणि कितके ओटर आहात असं आम्ही दबा Tabarası. Azun ilahi yok mu?